का पळत आले माझ्या माग?
ए, सुरखे.
काय?
का तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
माझ्या अक्कल काढणार तुम्ही कोण?
अरे तसं नाही.
हा मग?
अरे तुला काही कळालं का नाही?
काय झालं?
अरे
काय भूकंप बिकंप झाला काय गावात?
अरे अरे तुमचं डांगार.
कोण डांगर?
अगं तुझ्या नवऱ्याचा बाप.
हा.
तुझ्या सासरा.
हा.
अगं पडलंय ना तिकडे ते.
कुठं?
दारू पिऊन व्हलवाडून पड.
काय नका बोलू भाऊजी, तुम्ही काय दुसरं बिसरं म्हातारा बितारा पाहिला असं.
अगं, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? अगं मी काय म्हणतो ऐक, तू तू दारू प्यायला गेलं का तिकडं?
हा.
दारू प्यायला तिकडं पडलंय ते म्हातारं.
हा हा.
हा, तुला तुला म्हणून मी सांगायला आलोय, कळलं का?
हम्म हम्म.
दुसरं कोण असतं मी सांगितलं बी नसतं, पण कसं तुमच्या घराचा विषय आहे.
पण काय करावे म्हाताऱ्याचं साधना का दारू पिऊन कुठे ना कुठे पडलेलं असतं.
काय काय मग
नुसता वैताग आणून सोडलाय. आमचे हे पण त्यांच्याकडे लक्ष देत नाही आणि मी तरी लक्ष का द्यावं? मी सून आहे या घरची मूर्ती.
तसं माय असतं तुझ्यावर लक्ष, तुमच्या घरावर लक्ष असते माये, कळलं का?
काय? हा हा.
की तू तुझ्या सासरा तिकडे दारू पिऊन पडलेला आहे. हा, आणि मग मा काय
खरंच माझे सासरे आहेत ना पण. बघा भाऊजी, तुम्ही जर खोटं बोलले.
ए खोटं बोलणार नाही, माझ्या डोळ्याला एक पण चिपट नसताना मी बघितलेलं आहे त्याला.
काय? हा हा.
काय माझ्या डोळ्याला चिपड नव्हती, मी स्पष्ट डोळ्याने बघितलं तुझ्या सासरा हे असा हलबडत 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 आला आणि गचकन पडला त्या बांधाव,
हो. हा हा, सासरे पडलेत ना, तुम्ही का माझ्या अंगावर पडताय?
असा हलबडून बांधाव पडला.
हा हा.
मायच्यान काय सांगतो तुला, रक्त रक्त असं दगडाला लागले, लय लागलेलं आहे.
एवढं लागलं होय आमच्या मामाजीला? बरं चल जाऊन दे, बरं बघते मी.
हा मग चल ना लवकर.
चला.
हा
सोडा ना तुम्ही मला, हात आहेत पाय आहेत मला, चला.
हा अरे चल, माझ्या इथं होत.
कुठे पडले मला दाखवा. या या. कुठं होतं?
हा
अहो इथं तर मला रक्त दिसेना, सासरा दिसेना मा.
आईला वहिनी काय तुम्हाला बी लाज आहे का नाही?
काय?
तुम्हाला बी बांधाव म्हणलो ना, मग बांधाव इथंच ना.
मग मग इथंच म्हणते ना मी, कुठं रक्त दिसतंय बरं तुम्हाला सांगा बरं तुम्ही.
हा
मला रक्त दिसेना, माझा सासरा दिसेना.
आईला.
मला तुम्ही खरं सांगा भाऊजी, तुम्ही खरं बोलत होते ना?
नाही नाही, मला वाटतंय बरं का वहिनी, तो सासरा तुमचा ना आपलं ह्या मागच्या बाजूला तर नाही, पुढच्या.
ओ हे काय करताय तुम्ही? नक्की हीच बाजू पाहिली होती का ती पाहिली होती?
हा इथंच पडला होता सासरा इथं.
मग इथं नाही कसे?
नाही तर आता लक्षात आलं माया.
काय?
नाही नाही, माया ध्यानात आता आलेलं आहे, कुणीतरी हॉस्पिटलात नेलं असेल तुमच्या सासऱ्याला.
हा. मग हॉस्पिटलात नेलं मान्य आहे.
हा रक्त होय, आईच्या गावात रक्त.
आणि रक्त का नाही पडलेलं मग?
वहिनी मुंग्या रक्त प्याले असत्या. हा
काय लगेच मग या रक्त पित नाही. मला तुम्ही खरं सांगा, तुम्ही माझ्या सासरा खरंच पडले होते का?
अहो खरं सांगते.
का तुम्ही मला काय काम म्हणून आणलं इकडे?
अहो नाही नाही नाही, इथं सासरा म्हणजे ना, आता तुम्हाला मग खरं सांगूच का? हा
मी इतके दिवस इतके वेळ काय खोटं बोलत होते तुम्ही?
अहो, खोटं म्हणजे तसं नाही, म्हणजे मी खरंच बोलत होतो, पण थोडं थोडं खोटं सांगत होतो.
हा हा हा. काय?
जरा तुमच्याबरोबर डाव टाकता येईल म्हणून जरा तुम्हाला आडबाजूला घेऊन आलोय.
जरा तोंडाने सांभाळून बोलत जा तुम्ही जरा.
का काय आलं काय?
मग काय काय बोलता, माझं लग्न झालेलं नाही जरा.
आणि मग मी काय बोललो?
पण तुमचं ते सगळं सोडा, मी किती घाबरले माहिती का?
हा
मला वाटलं खरंच आमच्या मामाजी पडल्यात बिडल्यात. मी किती धावपळीने आले.
अहो तसं बी ते सासरे म्हणजे पेताडाचे, जाऊ द्या मरू द्या.
हो सासरा पेताडे मान्य आहे, पण सासरा आहे मा, जरा नीट तोंड सांभाळून बोलायचं.
हा बर, मग तुम्हाला इकडं आलोय आहे, इकडं शेतात घेऊन आलोय. हा अहो, ते अहो, प्रेमाने गप्पा मारायला आले.
हात सोडा. मला ना अजिबात असं आवडत नाही. खोटं कशाला बोलायचं, मग खरं सांगून आणायचं ना.
खरं सांगितल्यावर तुम्ही आले असते का हो इकडं?
आले असते.
हा का? मग मागच्या वेळेस तुम्हाला म्हणलं चला चला, तर का नाही आल्या? हा आता आलाय तर वहिनी, हा जरा थोडं बोला की.
नाही.
काय नाही? हा?
मला नाही बोलायचं.
नाही बोलायचं?
मी एक तर खोटं बोलत माझ्याशी.
आयुष्यपत तो का सासरा तो का तो का आईच्या गावात लयच गोड पप्पी लागली बुवा. हा?
काय भाऊजी, तुम्हाला थोडी लाजबीज काय?
काय मला असंच जमतंय बघा. तुम्ही जर हा नाही म्हणले ना, समोर समोर नाही दिलं का मी असं खोटं बोलून घेत असतो.
हम्म. खरं तुमच्या गावची माणसं आणि तुमचं गाव एक नंबरचं दलिंदर आहे खरंच.
हा का?
आणि त्याच्यात तुम्ही एक.
तुम्हाला खोटं वाटतंय ना? मुंग्यांची लाईन बघा ना कसे पेतात, बघा बघा.
काय नाही बघायची मुंग्यांची लाईन, परत दुसरं काहीतरी बघायला लावसा ना, काहीतरी करसा.
हा. खाली बसा ना वहिनी.
नको ना.
नको काय नको, तुम्हाला गोडीच सांगतोय वहिनी.
नाही.
ऐकायचं आपलं.
नाही.
ऐकायचं, खाली बसा लवकर.
नको ना.
आई, अशी, ऐक. नको नको म्हणे ती. हा नको नको म्हणे ती. हा अरे सासऱ्याच्या बहाण्याने तुला सासऱ्यावर एवढा जीव आहे होय का तुया? हा?
हो, तुम्हाला नाही माहिती, आमच्या मामाची सगळ्या गावात बोबाटा करते.
हा का? त्याच्या आईचा सासरा त्याला आजारी आहे म्हणजे लगेच पळत पळत आली. हा इथं जरा तुला एक माहिती आहे का, मला एक लय मोठा रोग आहे.
हम्म. मग सासरा शेवटी. काय?
मी मला असा रोग झालाय ना, केल्याशिवाय मला दमच निघत नाही.
हा. काय?
म्हणजे असे भांडणं लावायचं, कळी लावायचं.
हम्म. तुमचं तसं पण गावात नाव फेमसच आहे त्यासाठी.
हाय ना बरोबर, तू या बरोबर मी फेमस करला.
काय?
म्हणजे बा हा.
हो भाऊजी, आता काही नको, आधी सांगते मी. नको आहो, नको ना, आमची मामाजी लाव.
आता काय नको? नाहीत मामाजी, नाही कोणी नाहीत.
अहो नको.
ऐक, तू रातच्याला घरी बोलवी होती आणि जर रातचा मी दिसा ना आणि खांबाला दडका घेत बसत तू.
मग कशाला एवढे काळे झाले, गोर तरी व्हा ना जरा.
हा तर, आणि मग दिवसाचं तर मरत जा ना, काय करायचं ते कर.
का बसा.
हा एक तर मी तुला सांगू का, पायजम्याच्या आतमध्ये मी अजिबात काय घालीत नाही.
काय?
ते मूळव्याधाचा मला रोग उठलाय ना.
हा.
हा पटकन आपलं चुटकून काढायचा आणि पटकन घालायचा.
काय?
तुला काय कळणार आहे काय काय करीत नसते.
काय
काय? अरे अकला असल्यासारखं वागणार जरा येडी ये. हा चल जरा पटकन चल. हा?
नको ना अहो, नको मामाजी लाव आमचे.
नको काय नको, नको काय नको. हम्म?
मा
मामा काय मामा बळच बोकाडी बसवते का बोलून होय का? हा?
अहो नको, अहो दिसतंय मला तिथं कोणतरी.
थोडी अशी सर, अशी सर ना थोडी माग टोचन बिलायत, बिलायत पुढून टोचलं पाहिजे तुला, मागूनच टोचन मग.
नको ना. अहो नको ना. तुम्ही ना,
हा? अगं, ब- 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 ब-
तुम्ही ना.
हाय, तू तुझं असं आहे बघ, तर सपाट करून देत नाही, धड उभ्याने करून देत नाही.
हो शांत बसा तुम्ही. इथं काय रानात करायची गोष्ट आहे का? उठा.
अगं तसं नाही, मग काय बिचाराच्या मागं जाते का? हा?
तू काय नका बोलत जबर, कुणी पाहिलं ना सगळी चव जाईन माझ्या अख्खी गावासमोर, माहिती का तुम्हाला?
आपल्याला चव आहेच कळत.
तुम्हाला नसेल पण मला आहे ना.
ए तुम्हाला नाही, मी आपल्याला म्हणलो त्याचा तू बी आली.
हा. हम्म.
अगं अगं, कपडे काढले तर आतून सगळी कशी आहे मला माहिती आहे.
माहिती आहे ना, मग शांत बसा.
हा
तर गावापुढे थोबाड नका वाचू.
हा का, गावापुढं थोबाड नको असू.
पण ना खरं म्हणलं तुमची चुकी आहे, तुम्हीच कशा सांगितलं आमची मामाजी इथं पडल्यात म्हणून दारू पिऊन, तुमच्यामुळे सगळं झालंय.
अगं बर मी सांगितलं का?
माझं कधी नाव येऊन द्या तुम्ही बघा, नाही तुमचं नाही मी गावात दिंडोरा केला ना मग बघा.
हा 17 बाया बगर त्या सासरा जातो तिकडं,
ओ माझा सासरा कोणावर जात असो पण त्याची सून तर जात नाही ना.
आणि मी तर कोणावर आले तू आता?
फसून आणली, आली नाही, फसून आणली.
आयो
मला नाही बोलायचं तुमच्याशी.
बर,
आमच्या मामांची ना नाव सांगा एक दिवशी तुमच्या
लोकांनी चारला काय ना आपण खाल्ला काय, शेवटी वास तोंडाचाच येतो.
हम्म.
हा सारखा नाही.
सर का तुम्ही नको ना.
आता ऐक, आता ऐक, मी कोणाला कळू देणार नाही. असं अंगावर घे, असं अंगावर घे, असं अंगावर नको ना, नाही अशी एवढू नको, चार लोकांना कळत मला.
नको ना भाऊजी. अहो भाऊजी नको ना. नको ना.
जम जम जरा कुठे तोंड तुझे?
हा.
आई घातले तोंड, कुठे तोंड?
अहो भाऊजी नको ना.
मला बोलत्यात होय रे तुम्ही.
हो सोडा. काय तुमचं
ए काय ग सुनबाई,
आवाज कस काय बदलला का तुझ्या?
माझा कुठं आवाज बदलला?
तिच्या आल्या ब्याव
काय तू इथं काय करते?
मी मी काय नाही.
आई घाली तिची
अ जरा नीट तोंड सांभाळून बोला.
ए कोण आहे रे तू?
आई बघाय आली होती आईला तिच्या.
हा
हा
तू कोण आहे? तिचा नवरा तर नाहीये.
मी तुझ्या नवरा आहे.
हा
तुमच्या इथं कामाला नाही वय? हा मग
हा तू पण तू इकडं कशाला आली होती?
मी असं होते रानामध्ये.
रानात आली होती? रानात तर मी आलोय.
हा तुम्ही पण आलेत, मी पण आले मामांजी.
हा, मग हे दोघं काय करताय?
काय नाही, तिकडे खालच्या बांधा होती, सहज गप्पा मारायला आली होती.
हा
सच गप्पा कशाला मारत होतीस तू? हा
स्वतः उभा राहा नीट आधी.
ए मला बोलू नको तू.
हा. तुम्हाला नाही बोलत,
मग कोणाला बोलतोस?
आम्ही ते जनावराला गाजर काढायला आलो होतो.
जनावर आहे वय.
जनावराला गाजर काढायला आलो होतो, गाजर.
अहो तुम्ही पण कुणाला डोकं लावता भाऊजी?
हा ना एवढे
ए मला सगळं कळतंय. काय
हा कळते कळते.
बघ बघ.
सगळं कळतंय मला.
हा कळतंय.
दारू प्यालाय म्हणून मला याड्यात काढताय का तुम्ही?
नाही नाही, अहो
ए तो गाप रे, तो गाप.
मी काय म्हणतो, तो का तुम्ही त्यांना बी विचारा वाटलं असतं. तो का ते
ए त्यांची घालू दे काशीत.
आई घाल तिकडे बी बघा ना
हा मला हे नवरा माझा पोरगा वाटला.
तिचा पोरगा कोण
हा
हा मा काय म्हणतात मग तुमचं पोरग
अगं मग ह्याला इथं काय करताय तुम्ही दोघं?
बोलले ना गुरांना गाजर काढाय आलती.
असली गाजर गाजर बिजर मला दिसत नाही.
मग काय दिसत?
त्याला रताळ कळत.
मला काय हे नीट बॉल, नीट नीट बोलात जा.
तुमच्यामुळे सगळं झालं भाऊजी आता. एवढं ना ऐकून घ्यायची गरज नसती पडली.
बरं येऊ का मी, जाऊ का आता?
हा याल चाल चाल
अहो तुम्ही नका जाऊ, यांना सांगितलं मी जाते, मला नाही माहिती.
हा का, हा का?
चालायला लाग.
ओ ओ बघा तुम्ही बघा याच्याकडे, याच्याकडे बघा कोण आलं
हा ए चाल
भाऊजी तुम्ही जा बरं,
तिथं बघा.
तू जा रे.
तुमच्यामुळं परत उगाच काहीतरी
आई घाल बघ
ए गप का, तू कशाला मध्ये पडतेस?
बोकाट व्हायचा.
हा घरातली काम सोडून इथं कशाला बसतेस?
ओरडू नका ना, जाते ना मी.
हा वारड नको, चाल घरी. चाल मला घेऊन चाल घरी. इकडे इकडे चाल, इकडे घर आहे. अगं इकडे कुठं?